अशी Love story तुम्ही कधीच कोणाशी बघितली नसेल. सुरुवात तुम्ही काय बघितलं असेल लव्ह स्टोरीमध्ये? हे मी तिला बघितलं, मी तिला बघितलं, ती मला लय भारी वाटली, मग मी तिच्या मागं गेलो, मग तिचा नंबर घेतला, असं केलं तसं केलं, किंवा तिला मी आवडतो, अशी तुम्ही Love story बघितलं असेल.
मोठ्याने बोल जरा.
पण आमची Love story अशी आहे की तुम्हाला विश्वास बसणार नाही की असं पण होऊन ह्यांचं लग्न होऊ शकतं, की Love story सक्सेस होऊ शकते असं होऊन. आता कॉलेजपाशी आलो, आम्ही फिरलो फिरलो आणि कॉलेजपाशी आलो. कॉलेजपाशी आलो असं उतरणार असं बसलो होतो मी, पाहिलं मी असं बसलो होतो, पायल माझ्यापाशी आली. डायरेक्ट काय विषय झाला होता की पायलने डायरेक्ट मला मेसेज केला, नाही का, मेसेज पण होती, हिंट देत होती, हिंट की मला एक दुसरा पोरगा आवडतो, नाही का.
काय झालं सांगते थांबा.
मी म्हणलं कोण आहे मला सांग मग, नाही का, असं मी म्हणायचो.
हे गायज, नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे?
हे काय,
मी पायल आणि हा प्रतीक.
मी प्रतीक
आमच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मोस्ट डिमांडेड व्हिडिओ आहे हा. तर भरपूर कमेंट आल्या आम्हाला, येत होत्या, येत आहेत आणि माहीत नाही सेकंड पार्टसाठी पण येईल. पण हा असणार आहे आपला लव्ह स्टोरीचा फर्स्ट पार्ट, जो की आज आम्ही सांगणार आहे. आणि <laughs> मला खूप हसायला पण येते आणि थोडं लाज पण वाटते. बघू आता तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच की आम्ही कसं भेटलो होतो, कसं आम्ही प्रेमात पडलो, बघा आज. <laughs> तर चला.
पडलो नाही हे तुम्हाला सांगतो पहिले.
<laughs>
अशी हां मेन गोष्ट तुम्हाला सांगायचं विसरलो, महत्वाची गोष्ट की अशी Love story तुम्ही कधीच कोणाशी बघितली नसेल. सुरुवात तुम्ही काय बघितलं असेल लव्ह स्टोरीमध्ये? हे मी तिला बघितलं, मी तिला बघितलं, ती मला लय भारी वाटली, मग मी तिच्या मागं गेलो, मग तिचा नंबर घेतला, असं केलं तसं केलं, किंवा तिला मी आवडतो, अशी तुम्ही Love story बघितलं असेल.
मोठ्याने बोल जरा.
पण आमची Love story अशी आहे की तुम्हाला विश्वास बसणार नाही की असं पण होऊन ह्यांचं लग्न होऊ शकतं, की Love story सक्सेस होऊ शकते असं होऊन, कळलं का? त्यामुळे शेवटपर्यंत सोबत राहा, तुम्हाला सर्व कळेल.
<laughs>
तर त्याआधी नवीन कोणी चॅनलवर आलं असेल तर त्यांनी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा, कारण Love story व्लॉगमध्ये नवीन ऑडियन्स येईल तर त्यांनी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा. आणि सर्वांनी जे सगळे व्हिडिओ बघतील त्यांना टार्गेट आहे, प्रत्येकाने कमेंट करा. आपले 100 तुम्हाला एक टार्गेट, चला 100 कमेंट झाले पाहिजे 24 तासात, ब्लॉग पोस्ट केल्यापासून 24 तासात 100 कमेंट झाले पाहिजे. तुम्हाला काय विचारायचं ते विचारा, तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण बोला, चांगलं बोला, वाईट बोला, पण बोला.
आम्ही सगळ्या कमेंटला रिप्लाय देऊ 24 तासात. नंतर 100 कमेंट झाले पाहिजे तेव्हाच तो व्लॉगचा पार्ट 2 येणार, एवढं लक्षात ठेवा. 24 तासामध्ये आणि 100 लाईक तुम्हाला करणं गरजेचं आहे, कारण आम्ही काही डिमांड ठेवत नाही. व्लॉग करतो, पोस्ट करतो, तुम्ही बघता, पण कमेंट जास्त येत नाहीत, लाईक येत नाही. कमेंट आल्याशिवाय माझीच येत नाही. वाचलं लोकांची कमेंट वाचतं वाटतं अरे चला बनवू, लोक चांगलं बोलतात आपल्याबद्दल, त्यामुळे मोटिवेशन भेटतं पुढचं करण्यासाठी. त्यामुळे आम्हाला गॅप करूशीच नव्हतं वाटत, अरे काय करून काय फायदा, करायचं आणि टाकायचं. त्यामुळं कमेंट करा, तुमचे कमेंट खूप महत्त्वाचे आहेत. तर आम्ही सुरुवात करतो सगळ्यातपासून, आम्ही कसे भेटलो.
थांबा एक मिनटं, एक मिनटं थांब. जास्त तू गदा गदा हलू नको, गादी हलतीये,
प्लीज, ये अच्छा.
तर त्याआधी सुरुवातीपासून सुरुवात करू. आता आपण 10 वर्षे मागं जाऊ. आम्ही कसं भेटलो, भेटण्याआधी आम्ही काय करत होतो ते तुम्हाला सांगू पहिलं. तर सगळ्यात पहिलं पायल सांगेल. पायलचं ब्लॉग आहे बाबा, पायलचं चॅनल आहे.
मला लाज वाटते. तू सांग.
मी का सांगू, तू काय करते, मी का सांगू ते?
हा, माझं सांगू का मी काय करत होते? तर हे बघा कसं आहे माहिती का, मी लहानपणापासून होते.
हो का, तुम्हाला सांगतो.
हे बघा आता मला सांग बोलतो आणि मग स्वतः स्वतः सांगतो, मग आता मी नाही सांगणार मग.
आम्ही भेटलो कॉलेजमध्ये, ठीक आहे.
हा
पण आम्ही कॉलेजमध्ये कसं एकमेकाला भेटलो ते सांग. असं म्हणजे आधी काय करतो, मग कॉलेजमध्ये कसे आलीस?
हा हा दहावीपर्यंत कधीच पोराला भाव दिला नाही कोणच्या, दिला पण एवढा पण नाही की खूप मला खरं प्रेम होईल असं नाही की, म्हणजे तेव्हा तर सगळ्यांचं प्रेम बालिश असतं. पण मी बोलायचे पोरांशी, एवढं काय वाटत नव्हतं, कारण की माझ्या सगळ्या मैत्रिणींचे बॉयफ्रेंड होते, तर त्याच्यामुळे मी पण बोलायचे. आता बोलणं म्हणजे प्रेम झालं असं नसतं. मी आधीच सांगते की मला काय बोलायचं माहिती का, की मी दहावीपर्यंत कधीच कोणाशी प्रेम नाही केलं असं मला बोलायचंय, कळलं? तर ते सगळं झालं ठीक आहे. दहावीची एक्झाम मी पास झाले आणि मी गेले 11वीला मराठवाडा MMCCला माझा नंबर लागला आणि मी त्या कॉलेजमध्ये गेले. <laughs> कॉलेजमध्ये गेले, इथपर्यंत मी स्टॉप करते, आता पुढं तू बोल.
मी स्वतः सोपं सांगतो, सोपं. तर दहावी झाली, दहावीनंतर सुट्टी एन्जॉय केल्या. प्रॉब्लेम असा झाला, मला दहावीला चांगले मार्क पडल्यामुळे माझ्या घरच्यांनी मला डायरेक्ट उचललं, इंग्लिश मिडियमच्या स्कूलला डायरेक्ट सायन्सला टाकलं. मी डायरेक्ट पायलच्या कॉलेज, म्हणजे डायरेक्ट मी पायलच्या तिकडं नाही गेलो, म्हणजे कॉलेजला. मी आधी दुसऱ्या कॉलेजला होतो, सायन्स घेतलं मी इथं. ते सायन्स डायरेक्ट इथून इकडं डायरेक्ट, इथं घुसतच नव्हतं काय, इथून डायरेक्ट इकडं. कारण मी सेम इंग्लिश आणि आठवी मला सेम इंग्लिश पण कधी आठवी नववी नंतर आलं, त्यामुळे इंग्लिशचा एवढा काय प्रभाव नाही पडला. मग त्यामुळे मी सायन्सला तिथं फेल झालो, 11वी फेल झालो. मग 11वी फेल झाल्यानंतर मग मी डायरेक्ट मराठी कॉमर्स घेतलं. इंग्लिश कॉमर्स पण नाही, डायरेक्ट मराठी कॉमर्स.
इंग्लिशच्या नादीच लागलो नाही. मग तिथून घेतलं, मग मी यांनी सगळं ॲडमिशन केलं.
हो.
मग तिथून मला लागला नंबर मराठवाडा कॉलेजला, मराठवाडा मित्रमंडळ. मग तेव्हा असं होतं की बाई की बाबा काहीच माहीत नव्हतं, घराच्या बाहेरचं दुनिया काहीच माहीत नव्हती एवढी, स्वारगेटच्या पुढं असं की बा डेक्कन काय असतंय कसं आहे. पहिल्यांदाच गेलो तो कॉलेज, तो सगळं असे डोळे फिरतोय माझे, कुठं आलो आहे कुठं आलो आहे, मला काहीच माहीत नव्हतं. तर तिथं आम्ही आलो कॉलेजला, पाहिलं मी. तर आता इथून पुढं सुरुवात करू आम्ही एकमेकांना कसं भेटलो. ठीक आहे, हां आता सांग.
<laughs> तर काय होतं, मी पण मराठी मीडियममध्ये होते आणि प्रतीक पण मराठी मीडियमलाच होता. तर आता मराठी कॉमर्स म्हणल्यावरती आमच्या कॉलेजमध्ये असा विषय होता की इंग्लिश मीडियमचे किती रे, 3 होते ना वर्ग इंग्लिश मीडियमचे. इंग्लिश मीडियमचे 3 वर्ग होते कॉलेजमध्ये असताना आणि मराठी मीडियमचा फक्त एकच वर्ग होता आणि तो वर्गच खूप मोठा होता, त्याच्यामुळं स्टुडंट पण तिथं म्हणजे आमचे मित्र वगैरे खूप होते तिथं. एकच वर्ग होता आमचा मराठी मीडियमचा आणि माझं पण मराठी कॉमर्स, ह्याचं पण मराठी कॉमर्स, म्हणून आम्ही आलो एकाच वर्गामध्ये. <laughs> तर कसं आहे माहिती का,
तर आमच्या Love story सुरुवात आहे क्लासच्या वर्गामधून. चल आता बोल.
<laughs> मी पहिली प्रतीकला अजिबात बघितलं पण नव्हतं कधीच आणि म्हणजे असं नाही का नंतर नंतर बघितलं होतं. <laughs> असं नका मला हसायला येतं. हां, तर काय विषय झाला, एकच वर्ग असल्यामुळे ऑब्व्हियसली आता आपला जेव्हा ब्रेक वगैरे होतं तर आमचं कसं होतं, या साईडला मुली बसायच्या आणि त्या साईडला मुलं बसायचे वर्गात काय. तर मी काय पहिली बेंचवर कधीच बसायचे नाही, मधी किंवा एकदम लास्टला बसायचे. आणि ह्याचा पण तसंच होतं, हा कधी पहिल्या बेंचवर नाही का बसलाच नाही. जेव्हापासून मी ह्याला ओळखत होते तेव्हापासून हा बसलाच नाही पहिल्या बेंचवरती. मी या साईडला बसायचे ना मधी, तो पण तिकडंच बसायचा नाही का मधी, पण मी त्याला पहिलं बघितलं नव्हतं.
मी पण नव्हतं बघितलं.
<laughs> काय माहिती बघितलं असेल,
नव्हतं बघितलं, मी पण नव्हतं बघितलं.
मला नाही माहिती, मी माझं सांगते, मी नाही बघितलं कधीच. म्हणजे नाही का, आता तुम्ही माझ्या मैत्रिणीचं लग्न बघितलं असेल कोकणात नाही का, आम्ही गेलतो, ती माझी वर्गातली सगळ्यात पहिली मैत्रीण होती. हां, ह्याची पण होती, ती माझ्या नंतर झाली, पण पहिली माझी मैत्रीण झाली ती. तर आम्ही दोघी पहिल्या भेटलो, आम्ही बाजूला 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 बसायचो, माझी मैत्रीण आणि मी. तर तिला पण बॉयफ्रेंड नव्हता आणि मला पण नव्हता. तर मग आम्ही नाही का असं एक महिना झालं नाही का, एक पण नाही, असं 15-20 दिवस झालं, पण आमच्या मनात नाही का असं विचारायचं की आम्ही कपल बघायचो ना कॉलेजमध्ये, तर आम्हाला असं वाटायचं अरे किती नाही का कपल वगैरे फिरतात असं तसं. मग आम्हाला असं वाटायचं अरे आम्ही दोघीच आहेत नाही का, जास्त कोणाशी ओळख नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला लई बोर व्हायचं, लेक्चर करायचो आणि घरी जायचो, एवढंच चालू होतं. एक महिना झालं नाही का, असं 1.5 महिना होत आलं.
तर मग असं आम्ही टाइमपास म्हणून नाही का पोरांना छेडायचं.
1.5 महिने नव्हतं झालं, चल काय तरीच.
किती मग?
कॉलेज सुरू होऊन 2 महिन्यानंतर आपण नाही झालो.
किती?
हां, मग 1.5 महिने कसं गेलं?
दोन महिन्यानंतर ना. मी काय सांगतेय की आम्ही मुलं बघत होतो हे सांगते मी.
मी शोधत होतो, हे करायचं का तो करायचा का करायचा का करायचा.
हा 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 थांब एक मिनिट, मला बोलून द्यायचा. म्हणजे नाही का आम्ही असं टाइमपास म्हणून नाही का छेडायचो, म्हणजे नाही का मुलांना नाही, असंच कुणाला पण नाही का चिडवायचो असं नावाने वगैरे. कारण की ते चालू होतं आमच्या वर्गात की लगेच नाही का कपल बनायला पण सुरुवात झाली होती. 15 एक महिन्यामध्ये कोणाला पोरांना पोरी आवडायला पण सुरुवात झाली होती. <laughs> हा, याला कोण नव्हतं आवडलं तर, कारण की ह्याला मी आवडले ना वर्गात जास्त चांगली मीच होते.
मला नाही, ते तुम्हाला मेन सांगायचं अजून. कळलं का? मला कोण, माझं लक्ष नव्हतं त्या गोष्टी करता अजून एकदा.
<laughs> मग तुला नंतर मी पण नाही आवडले का?
तर आता विषय आला असा, तर काय विषय नेमका आला, कॉलेजच्या ह्यांनी सांगितलं ना तुम्हाला ती गोष्ट, कॉलेजच्या ॲडमिशनच्या वेळी ह्यांच्या इथलं पोरगं ओळखीचं निघालं, ते पोरगं.
माझ्या इथलं?
हां, मग ते ओळखीचंच निघालं होतं तुमच्या,
हा,
ओळखीचंच होतं ना?
काय माहिती.
हो, ओळखीचं निघालं होतं. तर मग माहिती झाली तर ते आणि तो आम्ही मी बेंचवर बसायचो आणि परत शिल्पान ते बसायचं. म्हणून ते अशी त्या पोरामध्ये पायाची ओळख असल्यामुळं ओळख निघाली आहे अशी आमची, की आपण नाही का हे एक ते एका साईडलाच होते मित्र, आणि आम्ही चौघांचा असा ग्रुप झाला चौघांचा, शिल्पा, मी, पायल आणि तो एक मित्र, नाव नाही घेणार मी आता तो, कारण तो आता आमच्यासोबत नाही आहे. तर ती तेव्हाच आमची तेव्हा फ्रेंडशिप तुटली. तर ती कशामुळे तुटली तुम्हाला कळेल. तर असा विषय आला. तर आता प्रॉब्लेम काय होता मेन, माझ्या तर तसल्या गोष्टीत काय लक्ष नव्हतं एवढं नाही का, बाबा पोरगी पटवायची नाही करायची नाही ह्या हेतूनच. तर काय झाला, मी लय भारी विषय मी तुम्हाला सांगतो.
हसू नको, मला पण हसायला येते.
तर काय विषय आला की तो मित्र आहे ना, त्या मित्राला पायल आवडायची, म्हणजे टाइमपाससाठीच. आता तर नवीन नवीन कॉलेज लगेच प्रेम होत नाही. तर नाही का तो पायलला प्रपोज करून पायल त्याला नाही म्हणायची, नाही म्हणली होती त्याला, नाही नाही मला असं काही करायचं नाही आहे नाही का.
<laughs> हा,
मग तो माझ्याकडे आला, मला म्हणला अरे असं असं बघ ना पायल काय म्हणते का.
म्हणजे काय असायचं माहितीये का, ह्याचा जो मित्र होता बेस्ट फ्रेंड, हे तेव्हा बेस्ट फ्रेंड होते हा आणि तो मुलगा जो होता तो, जसं मी आणि माझी मैत्रीण दोघीच होतो ना, तसं हे दोघं होते पहिले. तर त्याची आणि माझी ओळख झाली असंच नाही का फॉर्म भरताना. मग ह्यांचा दोघांचा ग्रुप होता, मग आम्ही चौघांचा ग्रुप केला, माझी मैत्रीण आणि मी आणि हे दोघं, ठीक आहे. मग त्याला मी आवडायला लागले, म्हणजे आवडायला म्हणजे काय असं नाही का लगेच काय प्रेम नाही होत ना कुणाला, जसं की प्रतीक बोला लगेच प्रेम नाही होत, तर असं टाइमपाससाठी नाही का त्याने मला 2-3 वेळा विचारलं की नाही का मला तू आवडते. मी म्हटलं नाही मला नाही आवडत, मला नाही का असं काय करायचं नाही पुढं, आत्ताच तर कॉलेज चालू झालं लगेच नाही का असलं.
तर आता तिथून पुढे असा विषय की तो मला म्हणत होता की बाबा बघ काहीतरी. तर मी काय करायचं होतं, आम्ही आता हे व्हिडिओ आमच्या घरचे पण बघतील. <laughs> तर कसं व्हायचं, कॉलेज सुटायचं 5 वाजता, आम्ही तर लेक्चरवर काय बसत नव्हतो एवढं. कॉलेज सुटायचं 5 वाजता, 5 नंतर 7, 7:30 पर्यंत बस स्टॉपवर थांबायचो आम्ही गप्पा मारत.
कारण पायलची बस यायची, मग मैत्रिणीची बस यायची, मग ते बरं, मग मी घरी जायचो. मग माझी घरी यायला मला 8 7:30 असे वाजायचे आणि तेव्हा आपरला एवढे बस पण नव्हते यायला. तर त्यामुळं काय आलं, ते मी पाहिलं बघ नाही का, चॅटिंगवर कन्व्हिन्स करायचो, हो म्हण त्याला, नाचन तसं हे ते. मग बसल्यावर पण नाही का, कधी बस स्टॉपवर आम्ही दोघं असलो ना, तर पाहिलं म्हणायचं, मग पाहिलं हो म्हण त्याला, नाही का, असं कर, काय होते, काय प्रॉब्लेम आहे. मग पाहिलं मला सांगायची की नको, माझ्याकडून परमिशन नाही आहे, माझे पप्पा मारतील मला, मला अलाउड नाही आहे घरी, हे असं तसं काय आमच्या दोघांचं बोलणं व्हायचं.
म्हणजे अर्थात की हा मला कन्व्हिन्स करायचा की मी त्या मुलाला एंगेज व्हावं म्हणून, कारण की तो ह्याला बोलायचा की हिला प्रपोज कर माझ्यावर, नाही का, माझ्यावरचं तिला विचार, असं ह्याला सांगितलं होतं मला विचारायला.
आणि माझ्या मनात तसं पायलबद्दल काहीच नव्हतं बा, नाही का, पायलला आपण हे करावं हे करावं असं काहीच नव्हतं माझ्या मनात. तर पायलला काय आवडलं माझ्या मनात काय माहिती. तर काय आलं, असं चालत होतं कंटिन्यू रुटीन बाबा, नाही का, हो भले, पायल नाहीच म्हणायचं त्यापासून, नाही नाही नाही. पण आता कसं आलं काय माहिती काय झालं, काय विषय झाला होता की पायलने डायरेक्ट मला मेसेज केला, नाही का, मेसेज पण नव्हती, हिंट दिली होती, हिंट की मला एक दुसरा पोरगा आवडतो, नाही का.
काय झालं सांगते थांबा.
मी म्हणलं कोण आहे मला सांग मग, नाही का, असं मी म्हणायचो की मध्ये हा एक मुलगा आवडतो मला, मुलगा माझ्या चॅटिंगवर बोलतो आम्ही घरी गेल्यावर, नाही का. मग बोलता बोलता येईल ना का, हा जेवला का, मग मलाच म्हणायला लागली जेवला का पिल्लू, असं पिल्लू आणि तसं पिल्लू. मला ते कळलं, ही अचानकच मला पिल्लू पिल्लू करायला लागली. म्हणलं मला ते कळलं विषय की बाबा हा जी पोरगा म्हणते तो मीच आहे. पण मी रिॲक्ट नाही केलं, कारण बाबा मित्र आहे, मित्राला आवडती, तर मग आपण काय त्यातमध्ये घुसण्यात काय अर्थ नाही. मग चालतं चालतं मग पाहायला म्हणलं का बाबा काय आहे कोण आहे, मी उगाच विचारायचं तुला कोण आहे ते पिल्लू काय आहे. मग म्हणलं कर त्याला प्रपोज, नाही काय आहे कसं. मग तिने डायरेक्ट पाहिले मला मेसेज केला I love you. आणि आमच्याकडे एवढंच मोबाईल होता, फक्त तर टायपिंग होता, असा अँड्रॉइड वगैरे काही नव्हता. मोबाईल होता माझा एवढंसं नोकियाचा, आणि तिच्याकडे पण होता टायपिंग, एवढंच मोबाईल असेल तो.
छोटा होता, छोटासाच मोबाईल होता तेव्हा.
हां, त्यावर आम्ही मेसेजचा चॅटिंग करतो, दिवसाचे 100 मेसेज, 100 मेसेज झाले की संपली चॅटिंग. हां, पण त्या आधी एक विषय सांगायचं मी विसरलो, मेन विषय सांगायचं विसरलो, की माहिती पडण्याच्या आधी ना आम्ही असंच एक मित्राने एक मित्राला बोललो होतो इथं कॉलेजला, त्या फोर व्हीलर घेऊन, त्या फोर व्हीलरमध्ये आम्ही फिरत होतो, नाही का, आकाश डेक्कनला इकडे तिकडे गाडीमध्ये फिरत होतो. तर गाडीमध्ये फिरलो, खायला बिलं घेतलं, मनपा पिंपा बसलं, काय बसलो, आणि तो सीन चालू होता नाही का मित्राचा, का बाबा की बा तू नाही का असं हो म्हणते म्हणते, सीन चालू होता.
नको सांगू मला लाज वाटते, लाज वाटते.
त्या सीन चालू असतं मला पण काय माहीत नाही. मी असं गाडीमध्ये इथं बसलो होतो, पायल इथं आणि ती मैत्रीण इथं, आणि पुढे ते दोघे मित्र बसले होते, त्या मित्राचा मित्र. तर आम्ही नाही का मस्तपैकी खातोय, मस्तपैकी कैरी विरी खातोय. आता दाखव, आता काय लपवते तोंड, आता घरातले सगळे लोक बघणार आहेत.
म्हणून तर नको सांगू म्हणते.
असं बसलो होतो, खातो मस्तपैकी. आता कॉलेजपाशी आलो, आम्ही फिरलो फिरलो आणि कॉलेजपाशी आलो. कॉलेजपाशी आलो, असं उतरणार, असं बसलो होतो मी, पाहिलं डायरेक्ट मी असं बसलो होतो, पाहिलं माझ्या पाशी आली डायरेक्ट
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आणि मित्राने मागवून बघितलं असं, तो म्हणते मागे मस्त मजा चालू.
म्हणजे काय आहे माहिती का, हा मला
तेव्हा तुला असं काय वाटलं होतं माझ्या गालावर पप्पी करा म्हणून दोन?
सांगते की ऐक की हे बघ काय झालं होतं माहिती का तेव्हा, की हा माझ्याकडे यायचं सारखं, म्हणजे आम्ही त्या त्या मुलापेक्षा नाही का त्याच्या तो आणि मी पेक्षा ना आम्ही दोघं जास्त बोलायचो, कारण की हा त्याच्याबद्दल मला बोलायचा ना की त्याला हो म्हण हो म्हण हो म्हण. पण काय झालं माहिती का, असं वाटतं म्हणजे नाही का हा ह्याच्यासोबत बोलता बोलता मला ह्याच्यावरच नाही का क्रश आला जरा,
पण एंगेज होण्याआधी गालावर पप्पी देण्याचा काय उद्देश काय होता अचानक आला
कारण की
सांग आता. काय असं वाटलं होतं तेव्हा की बाबा गाल?
हा असा काही उद्देश नव्हता. काय झालं माहिती का, गाडीत मस्तपैकी रोमॅन्टिक गाणं लागलं होतं आणि
तेव्हा मला पण काय माहित होतं बाबा पायाच्या मनात काय आहे वगैरे.
हा तर हा सारखं मला विचारायचं ना त्याच्याबद्दल, पण मला आहे ना ह्याच्यासोबत बोलून बोलून हाच आवडायला लागला होता. आणि मी ह्याला डायरेक्ट आता नाही का असं बोलणार तरी कसं ना, त्याचा पण मित्र होता तो आणि त्याला पण मी आवडत होते, पण मला असं माहिती होतं की मी ह्याला म्हटलं तर नाही का ह्यांची दोघांची भांडणं होणार, असं मला वाटायचं माझ्या मनात की नाही का आता मी जर ह्याला बोलले की नाही का मला हा तू आवडतो म्हणून, सांगते की मग मग म्हणून मी ह्याला नाही का अशी छोटी छोटी हिंट देत होते सारखी, आणि मग माझ्या मनात आलं मग मी दिली.
मी तुला काय विचारलं पप्पी द्यायचं कारण काय ते सांग.
आता काय करू आता,
मग तरी पण माझ्या मनात काही आलं नव्हतं तसं काही किंवा असं काय असेल म्हणून नव्हतं नव्हतं म्हणलं असं काय म्हणलं नव्हतं आलं.
खोटं नको बोलू, आला असणारच.
मग मी मेसेज केला, ते तुम्हाला सांगितलं आता मी मध्ये की बाबा मला वास पिल्लू म्हणायला लागली किंवा अनेक आलं पिल्लू म्हणायला लागली. त्या पोरानं बघितलं होतं, त्याला मग कळलं बाबा असं असं काय चालेल. मग त्या हिने मला मेसेज केला I love you म्हणून. मी मेसेज बघितला असा आणि ते असे कसं चाललं होतं, आम्ही आता आमच्या कॉलेज समोर असं गार्डन आहे, ती दोघी पायल आणि शिल्पा अशी दोघी पुढे चालल्या होत्या आणि आम्ही दोघं मागून चालतो. मी चॅटिंग करत होतो मागून, अरे सांग पायल हो म्हण हा म्हण असं तसं. मग ती पिलू पिलू म्हणतं, मग म्हणलं कोण आहे ते बघा सांग मला की काय आहे. मग पायलने मला मेसेज केला I love you पिलू असाच काहीतरी मेसेज केला होता तिने. मी मेसेज घेतला असा आणि मित्राला दाखवला, म्हणलं अरे पायलने मलाच प्रपोज केलाय. म्हणलं काय करू आता? मित्र हा म्हण जाऊन दे. मी त्याला विचारलं, मी त्याला पहिलं विचारलं बघा असं असं काय करू, तर म्हणलं हा म्हण. मी कसला मग आपल्या मनात ध्यानात समोरून मुलगी इथे अशी आपल्याकडे आपण कशाला नाही म्हणायचं. तर मी पण हो बोललो होतो तेव्हा. तर त्यानंतर मग आमचं रिलेशन स्टार्ट झालं. मग काय विषय झाला, एका दिवशी आमची ती मित्रासमोर फ्रेंडशिप की ह्याच्यामुळे असली की बाबा पायल त्याला आवडत होती आणि मी हा म्हणलं, ह्याच्यामुळे फ्रेंडशिप नाही तुटली. फ्रेंडशिप तुटली मिसअंडरस्टँडिंगमुळं. काय प्रॉब्लेम झाला होता की आता पायल आणि मी सोबत आलो होतो आणि मैत्रीण पायलची बेस्ट फ्रेंड. तर आता तुम्हाला माहिती आहे श्रावण महिन्यात कार्यक्रम असतात देवांचे, तर आमचे पण इकडं गावाला जावं लागतं श्रावण महिन्यात आणि पायला पण जावं लागलं होतं अचानक. तर पायलने अचानक माझं फिक्स होतं जाणार, मी जाणार आहे म्हणून. <clears throat> मी पायला सांगितलं मी जाणार आहे म्हणून. तर पायल तर म्हणले होते आमच्याकडे पण कार्यक्रम आहे ह्या दिवशी, मी पण नाही कॉलेजला. मी पण नव्हतो आलो, ती पण नव्हती. आम्ही काय सांगितलंच नाही त्या दोघांना की आम्ही येणार आहे म्हणून. आणि त्या मग त्या ती शिल्पा तर काय आलीच नाही. मग तो पण तो एकटा आला कॉलेजला, आम्ही तिघं पण नाही. त्याने मेसेज केला, काय तुम्ही कॉलेजला आले मला सांगितलं नाही. असं त्याचं झालं झालं गैरसमज की बा यांच्या यांनी वेगळा वेगळा ग्रुप केला आहे, मला एकट्याला पाडलं. मग तेव्हापासून आमचं बोलणं बंद झालं, असं आमचं तुटला. म्हणजे ते त्यामुळे तुटलं, असं नाही तुटलं की बाबा पाहिलं मला एंगेज झाली म्हणून आमची. विषय कसं असतं माहिती आहे का, आपण म्हणतो बघितलं का ह्याला मी बघितलं प्रेम झालं, ते असतं पहिलं अट्रॅक्शन, पहिल्या नजरेत प्रेम होत नाही. तर पाहिलं तर माझं पण असं होतं की बाबा आम्ही एकामेकांसोबत रिलेशनमध्ये आलो की पण सिरियस नव्हतं असं काय.
मला पण हा, मी पण नव्हते सिरियस आणि हा पण नव्हता सिरियस.
हां, मी पण हो की बाबा आलोय सोबत आहे नाही का, फिरतोय वगैरे, एन्जॉयमेंट होती आमची. पण असं काही नव्हतं की आम्ही दोघंही आल्या आल्या पहिल्याच दिवसापासून एकदम सिरियस प्रेमात आहे, असं काही नव्हतं.
असं नव्हतं. आणि मग बोलता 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 दुसऱ्या मुलासोबत मला ह्याच्यासोबतच क्रश झाला आणि मग मी बोलून टाकले ह्याला की मला तू आवडतो म्हणून.
आणि मी पण तेव्हा पण कसं एकदम मस्त एकदम, आता तुम्हाला वाटत असेल की बाबा प्रत्येक बरमुड्यावर असतो, नाईट पॅन्टवर असतो, पण तेव्हा मी आहे ना एकदम एकदम टाकाटाक. 7 दिवसाला माझ्याकडे 7 कपडे असायचे, वेगवेगळे गॉगल, वेगवेगळे वॉच, 3-4 नाही 6 पॅक नव्हतं, लुकडा होता जरा.
सिक्स पॅक. नंतर नंतर किती तर जिमला जायचा, बापरे.
नंतर शूज वगैरे एकदम टाकाटाक कॉलेजला जायचो की वाटलंच नाही पाहिलं बाबा. मग देखा ना, मॅम मी एवढं का लक्ष नव्हतं देत नाही का पुरी भेट बघायचं नाही ते, आपल्या मित्रांच्या मध्येच मी एकदम मस्ती करून खुश होतो. तर
एक वर्ष फक्त.
नंतर मग कळलं असेल तुम्हाला मग पायलने कसा प्रपोज केला मला, कसं काय, म्हणून तुम्हाला म्हणलं होतं पूर्ण व्लॉग बघा, आमची Love story अशी आहे. पायलने मला प्रपोज केला होता, मी पायलला वगैरे प्रपोज केला नाही. तुम्हाला माझ्या तोंडावर असं वाटत असेल, हे तोंडावर ही गोरी दिसत असेल तुम्हाला व्लॉगमध्ये, आणि मी थोडा एकदम सावळा दिसत असेल, पण पायलनेच मला प्रपोज केला आहे. कारण त्यावेळी 10 वर्षापूर्वी तेव्हा तुम्हाला माहीत असेल, की फेसबुकचा जमाना होता.
गोरा नव्हता दिसत.
फेसबुकवर फोटो बिटो पोस्ट करून टाकायचे, एकदम टाकाटाक पोरं राहायचे, एकदम किलर. तसाच मी राहायचो एकदम टाकाटाक. एकदा एक शर्ट घातलं की तो शर्ट डायरेक्ट 7 दिवसानंतर असा आपला होता एक काळ. तर तेव्हा मग एकदम टाकाटाक राहायचं, थांबलं पण नाही, एकदम एकदम पोज देऊन थांबलं असं, एकदम टाकाटाक एकदम पोज देऊन थांबणं पण एकदम आपलं आयडिया होतं. असं पण नाही की बाबा मी का थांबलोय वाकडा तोंड करून थांबलोय, पण नाही, थांबलो ना एकदम पोजमध्येच, असं एकदम हे होतं आपलं. त्यामुळं पाहिलं आवडलं असेल काहीतरी. तर एक पण एक असा किस्सा होता की आम्ही कॅन्टीनमध्ये जेवायला बसलो होतो. मी नॉर्मल, अरे आम्ही थांबलो ना एकदम प्रत्येक गोष्ट करणं अशी हे करायचो, एकदम वेगळा
एकदम असं नाही का राजा महाराजा कोणतरी थांबले नाही का असं थांबायचं.
एकदम
मी असं वरतून मी जेव्हा वर्गात असेल ना वरती,
एकदा हे आला वेटर आला, वेटर आला झालं होतं, तुम्हाला घेऊन जाऊ का? मी फक्त असं गेलं, बोललो काहीच नाही, फक्त असं गेलं एकदम नाही का हे, हा हे का म्हणली काय केलं, परत कर परत कर.
मी म्हणलं हे हा काय असं करतोय.
काय नाही असं केलं, काय नाही म्हणली, तर काय नाही काय नाही भारी वाटलं म्हणली, भारी वाटलं तसं केलं. असं म्हणजे बारीक बारीक मुवमेंट होते ना, मी एकदम वेगळा करायचो, नॉर्मल नव्हतं करत.
नॉर्मलच होता पण नाही का एकदम भारी होता.
ते फेसबुकमुळे ते नाही का एकदम तुम्ही बघितलं असेल बरोबर, तुम्हाला माहिती असेल फेसबुकवर चालायचं सगळं लाईक वगैरेचं, तेव्हा मला त्या गोष्टीचं पण नाही लाभ होता. तर अशी आमची Love story होती. पायलनी मला प्रपोज केला होता आणि प्रपोज करण्याआधी एवढेच गालावर पप्पी दिली होती.
प्रपोज करायच्या आधीच मी पप्पी दिली होती याला गालावर. म्हणजे आता काय सांगू आता, मला लाज वाटते.
अशी आहे आमची पहिली सुरुवात. तर तुम्हाला सांगायला गेलं तर का आमचं काय पहिलं लगेच सिरियस नव्हतं की बाबा अट्रॅक्शन होतं जे होतं ते. त्यानंतर आम्ही सिरियस झालो. त्यानंतर आता तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये बघायला भेटेल की आम्ही कसं सिरियस झालो वगैरे, कशी जर्नी होती ती ती सांगू.
सिरियस झालो.
त्यानंतर मग तुम्हाला बघायला भेटेल की बाबा घरी कसं कळलं,
आणि आमची भांडणं भांडणं होत होती का नव्हती ते पण तुम्हाला कळेल.
घरी कसं कळलं काय ते आता तुम्हाला थोडं कळलं, कारण हा पार्ट खूप मोठा झालेला आहे. जवळजवळ 18-19 मिनिटाचा वेळ झालेला आहे, त्यापेक्षा जास्तही होईल. तर अजून काय राहिलं असेल, अजून काय राहिलं असेल या व्लॉगमध्ये तर ते तुम्हाला सांगू आम्ही पुढच्या पार्टमध्ये.
आमचे खूप भारी भारी मुवमेंट्स आहेत.
तर कसं वाटला तुमचा हा पहिला पार्ट व्लॉग कमेंट करा सगळ्यांनी. कमेंट करणं खूप गरजेचं आहे. जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, चॅनेलच्या जे आमचे व्हिडिओ होतील ते व्हिडिओ बघा, कमेंट करा, तुमचं मत नोंदवा आणि लाईक करा. कमेंट आलेच पाहिजे मला ह्यावेळेस तरी करा, नाही तर दुसरा पार्ट मी घेणारच नाही करायला.
तर गाईज, कमेंट्स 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 करा लवकर.
करा करा करा. Bye bye.
आणि व्लॉग बघितल्याबद्दल thank you so much. तर अशीच आमची ओळख झाली होती आणि मी असेच एंगेज झालो होतो. मी व्लॉगमध्ये बघितलंच असेल. आणि त्यातले आता काय सांगू, आता मला लाज पण वाटते. हा जेव्हा व्लॉग मी पोस्ट करणार आहे तेव्हा माझ्या घरचे बघतील आणि ह्याच्या पण घरचे बघतील.
माझे पण घरचे बघतील, पण की असली Love story, असलं कोणाचं प्रेम असतं का, असं कोणाची सुरुवात असते का?
प्रपोज करायला आलं, ऐक ना, प्रपोज करायला आलं दुसरं आणि एंगेज झाली दुसऱ्याला.
तुम्ही नॉर्मल ऐकलं सगळ्यांची, मला ही लय आवडली, मग मी तिच्या मागे गेलो, मग एवढं केलं, हे पाठवलं, ते पाठवलं, तसलं काही नव्हतं आमच्या विषयामध्ये.
आमचं म्हणजे नाही का असं काही नव्हतंच आमच्या.
पहिला अट्रॅक्शन होतं, नवीन नवीन काही एवढं प्रेम लगेच कोणाला होत नाही. आणि ते वय किती असते एकदम 11वी म्हणलं आत्ताच पोरं म्हणले की आताचे पोरांना बस 7वी 8वीपासून सगळं असतं.
16वा वरीस धोक्याचं.
आता जमाना बदलला 10 वर्षानंतर, पण 10 वर्षापूर्वी बाबा आम्हाला पण एवढं काय नव्हतं त्या गोष्टीत, प्रेम वगैरे करणं किंवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड घेऊन फिरणं असं काही नव्हतं. तर ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद, thank you.